नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं कृषी प्रणाली या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आतापर्यंत आपण बऱ्याच प्रकारच्या शेतींच्या पद्धती पाहिलेल्या आहेत. आज आपण नांदेड जिल्ह्यामध्ये अजून एक नवीन जी की आपल्या शेतकऱ्यांसाठी नवीन आहे पण चांगली आहे, थोडक्यात ती सेंद्रिय शेतीमध्येच येते. जी काही तत्व असतात ती थोडीफार सेम आहेत, पण आध्यात्मिक दृष्टीने ती अजूनही चांगली झालेली आहे, अजून उत्तम झालेली आहे. याच शेतीविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आपल्याशी जे शेतकरी जोडले गेलेले आहेत ते या पद्धतीने शेती करतात, त्यांच्याकडून आपण आज माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार सर.
नमस्कार. मी कृषीभूषण भगवान इंगोले, राहणार मालेगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मागील मी वीस वर्षापासून सेंद्रिय शेती करतो. शेतीमध्ये सांगायचं माझा अनुभव असा आहे तर सुरुवातीला आम्ही रासायनिक खतं, औषधं यांचा भरपूर वापर केला, भरपूर उत्पादन काढलं, आमचा खर्च वाढला, मात्र उत्पन्न वाढलं, उत्पादन वाढलं, मात्र शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलं नाही. शेतकरी जिथल्या तिथं राहिला. शेतकऱ्यांच्या कर्जबाजारी आम्ही झालो. खर्च प्रचंड प्रमाणामध्ये आला आणि त्या मालाला योग्य प्रमाणामध्ये दर मिळाला नाही आणि या रासायनिक खतं औषधामुळं आमच्या आरोग्यावर खूप विपरीत परिणाम झाला. आमच्या जमिनीचा सामू वाढला, जमीन नापिकी झाली, जमीन आमची बंजर झाली, जमिनीमध्ये काही टाकलं तर येत नव्हतं.
हम्म हम्म
आणि अशा वेळेस जेव्हा आम्ही ब्रह्माकुमारीज विद्यालयाच्या अंतर्गत शाश्वत योगिक शेतीची प्रशिक्षण माउंट आबूला मी तीन दिवस पूर्ण केलं आणि त्यानंतर तिथून जे मला शिकायला मिळालं, एक मंत्र मिळाला की बाबा आपल्या शेतामधून जे काही पाला पाचोळा आपण जाळून न टाकता शेतावरच्या निविष्ठा आपण शेतावरच जर तयार केल्या, देशी गाईचं संगोपन केलं आणि त्या देशी गाईच्या गोमूत्रापासून शेणापासून आपण जर शेती केली तर निश्चितच माझ्या अनुभवाने उत्पादन पण चांगलं आलं आणि त्या मालाला भाव पण आम्हाला चांगला मिळाला.
तुम्हाला आता सध्या शेती किती आहे?
आता सध्या मला पंधरा एकर शेती आहे.
हा, आणि शेतीमध्ये कोणकोणती पिके तुम्ही घेता?
आता सध्या शेतीमध्ये आम्ही ऊस घेतो, हळद घेतो, सर्व प्रकारच्या डाळी घेतो.
ओके, मग त्यासाठी काय काय तुम्ही खत व्यवस्थापन कसं असतं?
आता खत व्यवस्थापनामध्ये जर पाहिलं तर आम्ही शेतामध्ये सेंद्रिय शेती करते वेळेस जमीन तयार करण्याच्या अगोदर किंवा जमीन तयार झाल्यानंतरच आपल्याला जे काही जमिनीला खतं द्यायचे असतात ते पूर्वतयारी म्हणून अगोदर द्यावे लागतात. ज्याच्यामधून आम्ही आमच्या शेतावरच गांडूळ खत आहे, कंपोस्ट खत आहे, शेणखत आहे, हे शेतावरच प्रक्रिया करून श खत टाकतो, जे की जूनच्या दरम्यान टाकतो आम्ही. आणि त्याच्यामध्ये आम्ही काही रॉक फॉस्फेट, जिप्सम, लिंबोळी पेंड आणि त्याच्यावर जैविक कल्चर टाकून जसं की ट्रायकोडर्मा, P S B, Azotobacter, Metarhizium हे जे जीवाणूजन्य बुरशी आहे ते शेणखतावर टाकून त्याचं कंपोस्ट करून त्याला दोन तीन वेळेस पाणी देऊन ते आम्ही पिकांना टाकतो, जे आम्हाला अगदी मुबलक आणि स्वस्त दरामध्ये एक शंभर रुपयाला पोतं मिळतं, पन्नास किलो त्या भावामध्ये आपल्या शेतावर तयार होतं.
हम्म.
आणि तेच आपण मार्केटमधून जर आपण आणलं ऑर्गॅनिकचं खत म्हणून ते हजार रुपयाला पोतं जातं.
बरोबर. आणि मग ज्यावेळेस पिकांवरती वेगवेगळ्या प्रकारच्या किडी येतात, अळ्या येतात, त्यांच्यासाठी काय तुम्ही वापरता?
आता त्यांच्यासाठी सेंद्रिय शेतीमध्ये जर पाहिलं ना तर आपण कीट रोग आणि जे पण पिकावर रोग येतात, कीटक येतात, त्यांना आपल्याला स्प्रे द्यावं लागतं. तर याच्यामध्ये आपल्याला पूर्वतयारी करावी लागते.
बरोबर.
रोग येण्याच्या, कीटक येण्याच्या अगोदरपासून आपण जर दर पंधरा दिवसांनी गाईच्या गोमूत्र, गोकृपा आम्र, जीव आम्र, दशपर्णी अर्क, अग्निअस्त्र ह्याचा सतत आपण दर पंधरा दिवसाला अमावस्याच्या एक दिवस अगोदर किंवा एक दिवस नंतर जेव्हा अंधारी रात्र असते तेव्हा आपण स्प्रे घ्यायचो. आम्ही स्प्रे घेतो आणि स्प्रे जेणे आम्ही सायंकाळी आणि सकाळा घेतो, जेणेकरून वातावरण थंड असन आणि आपण जे स्प्रे केला त्याचं बाष्पीभवन न होता सायंकाळच्या टायमाला आम्ही स्प्रे घेतो.
हम्म. हम्म.
आणि ते कल्चर आम्ही शेतावरच तयार करतो पूर्ण. कोणतंही कल्चर आम्ही विकत आणत नाही. जसं की दहा प्रकारचा आम्ही वनस्पती पाला घेतो, धोत्र्याचा पाला, कडुलिंबाचा पाला, करंजीचा पाला, बेश्रमाचा पाला, की जो पाला कोणतेही जनावर खात नाहीत आणि त्या प्रत्येक पालामध्ये काही विशिष्ट आयुर्वेदिक गुणधर्म आहेत.
हम्म.
तो पाला घेऊन आम्ही गाईच्या गोमूत्रामध्ये टाकतो, गोकर्पा अमृतमध्ये टाकतो आणि त्यांना एक पंचवीस तीस दिवस आम्ही त्यांना सकाळ संध्याकाळ ढवळतो.
हम्म.
दशपर्णी अर्कामध्ये आम्ही पाहिलं तर दोनशे लिटरचा ड्रम घेतो, त्याच्यामध्ये दहा प्रकारच्या वनस्पती टाकतो, वनस्पतीचा पाला, की जो पाला जनावर वगैरे खात नाहीत.
हा. हम्म. खात नाही.
प्रत्येक पानामध्ये अलग अलग गुणधर्म आहेत आणि तो पाला आम्ही गोकृपा अमृतमध्ये टाकतो किंवा गाईच्या गोमूत्रामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला तीस महिने आम्ही तसंच सडू देतो, त्याला सकाळ संध्याकाळ हलवतो.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडा तंबाखू पण टाकला जातो, त्याच्यामध्ये हळद पण टाकल्या जाते, लाल हिरव्या मिरच्याची चटणी पण टाकल्या जाते आणि हे दशपर्णी अर्क होतं.
हम्म. हम्म.
मग त्याच पद्धतीनं आणखीन थोडंसं पॉवरफुल बनवायचं असेल तर आपल्याला निम अर्क बनवता येतं त्या पद्धतीनं लिंबोळ्या जमा करून, अग्निअस्त्र, ब्रह्मास्त्र आणि अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे पण कल्चर आहे ते शेताच्या बांधावर जे आपण उपयोगी झाडं लावतो वनस्पतीजन्य, त्या झाडांचा पाला जमा करून गाईच्या गोमूत्रामध्ये हे करून आपण हे सगळे खतं आपण शेतावरच तयार करतो.
हम्म. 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 हा जो पूर्ण सेंद्रिय उत्पादन घेताय तुम्ही, पिकं घेताय, त्याच्यातून उत्पन्न झालेला माल तुम्ही कुठे विक्री करता?
आम्ही मी जसं सेंद्रिय शेती केलं, मला त्याचे चांगले अनुभव आले आणि त्याचं उत्पादन मला चांगलं मिळायला लागलं आणि मग मी त्याची मार्केटिंग करायला सुरुवात केली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जसं तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे जे आपल्याला चांगलं माहीत आहे ते आपण इतरांना पण सांगावं.
बरोबर.
त्यानुसार आम्ही मालेगावमधील आणि मालेगाव नांदेड तालुक्यातील, अर्धापूर तालुक्यातील काही शेतकऱ्यांकडून एक ग्रुप बनवला, ओम शांती ऑर्गॅनिक फार्मर, ज्याच्यामध्ये पस्तीस शेतकरी आणि पन्नास एकर क्षेत्र, ज्याचं आम्ही ऑर्गॅनिक प्रमाणीकरण केलेलं आहे.
हम्म. हा.
एखादा माल तुमचा ऑर्गॅनिक आहे का नाही आहे त्याचं काही कायद्यानुसार काही त्याचे टेस्ट असतात, त्या टेस्टमध्ये आम्ही पास झालो आणि आम्हाला तो ऑर्गॅनिकचा लोगो भेटला.
हम्म. हम्म. हम्म.
तीन वर्षामध्ये आम्ही पी जी एस ऑर्गॅनिक प्रमाणीकरण आमचं कंप्लीट झालं. त्याला महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभाग आत्माकडून आम्हाला सहकार्य मिळालं आणि त्याला जो काही खर्च आला तो आम्हाला शासनाकडून मिळाला.
हम्म.
जीवामृतच्या टाक्या मिळाल्या, जीवामृत मिळालं, काही जैविक निविष्ठा मिळाल्या.
हम्म.
आणि आम्ही सर्व शेतकरी एकत्र येऊन एक ब्रँडिंग केलं. कारण काय की शेतकरी एका दाण्याचे शंभर दाणे करतो, मग एका दाण्या एका रुपयापासून शंभर रुपये त्याला करता येत नाही, त्याच्यामुळे शेतकरी मागं आला.
बरोबर.
आणि मग एकत्र आल्यानंतर आम्ही आमच्या मालाची चांगली पॅकिंग, ब्रँडिंग करून नांदेडसारख्या ठिकाणी विठोबा नैसर्गिक भाजीपाला आम्ही एका ग्रुपची स्थापना केली तिथं आणि त्या ब्रँडिंग खाली आम्ही तिथं मार्केटिंग करायला लागलो एकत्र येऊन.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे आमचा माल हा ऑर्गॅनिक असल्यामुळं त्याची गुणवत्ता, त्याची क्वालिटी, त्याची टेस्ट, चहा फाटत नाही, मा भाजीपाला आमचा दोन दोन तीन तीन दिवस खराब होत नाही, टमाटे एवढे गुणवत्तापूर्वक आणि चांगले असतात.
वा.
त्याच्यामुळे शेतकरी ग्राहक पण आमच्या इकडं दोन पैसे अधिकचे देऊन तो भाजीपाला आमच्याकडून घेऊन जातो.
हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं पण चांगलं होतं, ग्राहकांचं पण चांगलं होतं, पर्यावरणाचं, आरोग्यासाठी सर्वांसाठी ही शेती फायदेशीर आहे.
चांगलं.
त्याची आम्ही मार्केटिंग करतो. कारण कारण काय, एक शेतकरी जर करतो म्हणलं तर काही करता येणार नाही.
हम्म.
आणि उदाहरणार्थ एक व्यक्ती लबाड बोलू शकतो, एक व्यक्ती करप्ट होऊ शकतो. मग आता एक समूह आणि जेव्हा पन्नास शेतकरी एकत्र येतात तेव्हा पन्नास शेतकरी करप्ट होऊ शकत नाही, ते लबाड नाही बोलत. म्हणून आपण एकट्यानं न करता एक सर्वांना सोबत घेऊन आपण जर त्याची मार्केटिंग केली त्याच्यामुळं सर्वांचा फायदा होतो. आता शेतकरी बांधवांनी पाहिलं की आपण जर शेतीचा विचार केला तर अन्नदाता शेतकरी, ईश्वर आपल्याला जन्म देतो आणि अन्न आपल्याला शेतकरी देतो. आणि एक पहिली म्हण होती, उत्तम शेती मध्यम व्यापार कनिष्ठ नोकरी. आता जी उत्तम शेती आहे ती शेती एकदम खालच्या स्तराला गेली आणि जी कनिष्ठ नोकरी आहे ती नोकरी वर गेली.
बरोबर.
आता याचे जिम्मेदार कोण आहेत? आपण सर्वजण त्याचे जिम्मेदार आहोत. आणि जी उत्तम शेती आपल्याला करायसाठी आपल्याला काय करावं लागेल? आपण विचार केला तर शेतकरी कोणता क्राईम करत नाही. ईश्वरानंतर दुसरं रूप आपण शेतकऱ्यांना म्हणतो, त्याला अन्नदाता म्हणतो. आणि सगळ्याला जगवणारा शेतकरी आज खुद उपाशी आहे. आज त्याची हालत इतकी बेहतर आहे की ते सांगता येत नाही.
हम्म.
शिकलेला युवा वर्ग शेती करायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या मुलाला कोणी मुली द्यायला तयार नाहीत. खायला तर सगळ्यांना पाहिजे, मग शेती करायला कोणाला नको.
नको.
आणि अशा या विसंगतीमध्ये जे की आपल्या भारताचं पंच्याहत्तर टक्के उत्पादन शेतीवर आधारित आहे, पंच्याहत्तर टक्के रोजगार शेतीमध्ये मिळतो आणि अशा या भयंकर परिस्थितीमध्ये आज शेती करायला कोणी तयार नाही.
हम्म.
आणि एवढी शेतकऱ्याची दुर्दशा का झाली मला हे करत नाही की शेतकऱ्यांना असं काय पाप केलं की त्याला एवढ्या यातना हे करायला, शेतकरी कोणतं क्राईम करत नाही. तर याचा जर विचार केला तर या प्रश्नाचं उत्तर मला ब्रह्माकुमारीज विद्यालयामध्ये मिळालं की शेतकऱ्यांनी कष्ट मेहनत भरपूर केली, मात्र त्याच्यासोबत शेतकऱ्याने ज्ञानाची जोड दिली नाही.
हम्म. हम्म.
कष्ट मेहनतीसोबत आपण त्याला ज्ञानाची जोड दिली आणि आपल्या शेतामध्ये काय पिकतं याचा विचार न करता मार्केटमध्ये काय विकतं, मार्केटमध्ये कशाला मागणी आहे वा मार्केटमध्ये कशाला दोन पैसे जास्त येतात हा दृष्टिकोन ठेवून आपण असे वेगवेगळे पिकं आपण घेतले, वेगवेगळे तंत्रज्ञान आपण वापरलं आणि आपण पिकवलेला माल मार्केटमध्ये जो विकतो तो माल आपण जर पिकवला, आता उदाहरणार्थ आपला पूर्ण माल विषमुक्त सेंद्रिय माल असेल त्याला मार्केटमध्ये मागणी आहे, आपण एक्सपोर्ट बाहेर देशामध्ये पण करू शकतो.
हम्म. हम्म.
आणि आपण रासायनिक खतं औषधाचा जर आपण भाजीपाला पिकवला त्याला बॅन आहे, बाहेर देशामध्ये जात नाही, इथं पण कोणी घेत नाही.
बरोबर.
म्हणून आम्ही शेतकऱ्यांना इथं शाश्वत योगिक शेतीची ट्रेनिंग पण देतो आणि शेतकऱ्यांनी कष्ट मेहनतीसोबत त्याला ज्ञानाची पण जोड दिली पाहिजे.
हम्म.
आणि हे ज्ञान सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आपल्याला पिकाचं संरक्षण कसं करता येईल, आपल्याला आरोग्याचं आपली काळजी कशी घेता येईल आणि आपल्याला आपल्या शेतकऱ्यांचा खर्च कमी करून शेतकऱ्यांना त्याच्या पायावर कसं उभं टाकता येईल, इथं आम्ही त्यांचं प्रशिक्षण देतो. विनाशुल्क शेतकऱ्यांना काय आम्ही निविष्ठा देतो, जसं गोकृपा अमृत आसन हे आसन की जे त्यांना बाहेरून कुठे विकत आणायची गरज नाही, ते आपल्या शेतावर तयार करू शकतात आणि पिकांना स्प्रे देऊ शकतात. आताच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा खर्च सगळ्यात कमी करणं हा सगळ्यात मोठं आमचं प्राधान्य राहील. कारण काय बघा, आपण शेती भरपूर करतो, आपण खतं टाकले, कंपन्याचे जे म्हणलं ते केलं, ड्रोन आपण स्प्रे केला, नवनवीन तंत्रज्ञान आपण वापरलं, ड्रीप दिलं, खत दिलं, सगळं दिलं.
हम्म.
आता मला सांगा की आज या वर्षी की मला एवढं सोयाबीनचं पिकांचं एवढं उत्पादन होईल आणि एवढा माल माझा बाजारात जाईन, मला एवढे पैसे मिळतील, याची कोणी गॅरंटी घेते का?
नाही.
आपल्याला सगळं नवनवीन टेक्निकल आलं, आपण एकविसाव्या शतकामध्ये चालतो, आधुनिक तंत्रज्ञान आहे, ड्रीप आहे, ड्रोन स्प्रे घेतो, सगळं घेतो, सगळ्या गोष्टी, बीज एकदम उत्कृष्ट चांगल्या आल्या, खतं चांगले आले, ड्रीप चांगले आलं, तरी पण एवढं उत्पादन मिळेल, मला एवढे पैसे मिळतील याची गॅरंटी आहे का?
नाही.
हे आपल्या हातामध्ये आहे का? नाही. हे कोणाच्या हातामध्ये आहे? हे निसर्गाच्या हातामध्ये. म्हणून आपण निसर्गाला, पर्यावरणाला धरून त्यांचं संरक्षण करून आपण जर मिश्र शेती केली, आपण पिकामध्ये इतर दुसरे पिकं घेतले, आपण बांधावर उपयोगी फळझाड झाडं लावले तर आपल्या मुख्य पिकांचं संरक्षण होतं आणि त्या बांधावरच्या झाडापासून पर्यावरणाचं संरक्षण होतं, तुमच्या पिकाचं संरक्षण होतं आणि त्याच्यापासून तुम्हाला अधिकचं उत्पादन पण मिळतं बांधावर झाडं असल्यानं फळांचे उपयोगी.
हम्म. बर. हं. हां.
तर या पद्धतीनं आपण सेंद्रिय शेती करावी. त्याचं प्रशिक्षण इथं दिलं जाईल. मी माझा नंबर देतो, nine four two one two nine five nine eight four.
हां.
Krishibhushan Bhagwan Ingole, Malegaon. धन्यवाद.
धन्यवाद.